आज मी बनवणार आहे सुकं चिकन. आधी मी याच्यात टाकणार आहे दही, 3 छोटे चमच दही घेतले. आलं, लसूण आणि हिरवी मिरची. मी पोपटी आणि हिरवी मिरची तिखट असते ती मिक्स घेते, म्हणून हे तुम्हाला हिरवा हिरवा दिसतं. मीठ टाकते, हळद आणि लाल तिखट. बाकी मसाले मी नंतर टाकणार आहे. तुम्हाला सांगायचं आहे, तुम्ही म्हणाल की मी ग्लोव्ज घातलाय, तर मी याच्यासाठी घातलाय की मला मसाले माझ्या हाताला सहन होत नाही, मग हात खूप झोंबायला लागतात, म्हणून मला हे घालायला लागतं प्रत्येक वेळी. जेव्हा पण मी काय मॅरिनेट करायचं काय असेल तेव्हा तेव्हा मी यूज करते. आता हे झालंय, अर्धा तास हे असंच ठेवणार आहे मी. त्याला थोडे मसाले आणि दही टाकलंय ते लागेल थोडं चिकनला. चिकन मॅरिनेट करायला ठेवलंय ते झालंय. आता आपण बनवून घेऊया. मी गॅस पेटवते, ते तेल टाकते, टाकून घेऊ कांदा आणि कढीपत्ता. थोडा लालसर होऊ दे कांदा. अर्धा चमचा पेस्ट, टोमॅटो, मीठ टाकणार आहे. हे चांगलं मिक्स करायचं आहे. 2 मिनिटं झाकून ठेवूया, म्हणजे कांदा आणि टोमॅटो थोडा नरम होईल. आपण बघूया. आता आपण याच्यात मसाले टाकूया. थोडं लाल तिखट, गरम मसाला 1 चमचा टाकते आणि मालवणी मसाला, थोडीशी हळद, चिकन मसाला. आता हे मॅरिनेट केलेलं चिकन टाकते मी सर्व. आता हे वाफेवरच शिजवून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे थोडंसं पाणी टाकणार आहे, जास्त नाही टाकणार आहे, कारण सुकं करायचं आहे आपल्याला म्हणून. मिळालं, ढवळायला मिळालं नाही, चमचा चेंज केला. चांगलं मिक्स करायला पाहिजे.
थोडंसंच पाणी टाकणार आहे. आता हे 15 ते 20 मिनिटं आपण झाकण मारून ठेवू शिजवायला. आपण मध्ये जरा एकदा खोलून बघूया, म्हणजे झाकण काढून बघूया. गॅस खूप मोठा ठेवून शिजवायचं नाहीये, मीडियम गॅसवरच शिजवायचं आहे ते. थोडा वेळ अजून शिजू दे. आपण बघूया. हे बघा, मस्त चिकन सुकलंय, छान शिजलंय. आणि हे बघा, हे बघा चिकन शिजलंय. खरंच तुम्ही असं चिकन बघा बनवून, सर्वांना आवडेल. तुम्ही परत परत कराल कारण खूप टेस्टी लागतं हे चिकन असं सुक्कं. कांदा टोमॅटोवर बनवलेलं चिकन आहे. मी गॅस बंद करते. सर्वांनी जेवायला या. हे बघा, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि कशी बनवली ते कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. रेसिपीला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.